यंदा महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दहावी आणि बारावीच्या परीक्षा वेळेपेक्षा लवकर घेण्यात आल्या होत्या. बारावीची परीक्षा फेब्रुवारी अकरा ते मार्च अठरा दरम्यान पार पडली, तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू झाली होती. छत्रपती संभाजीनगर, लातूर, पुणे, नाशिक, नागपूर, कोकण, अमरावती, कोल्हापूर आणि मुंबई या विभागांतील बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम पूर्ण झाले आहे. शिक्षण मंडळाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार परीक्षा लवकर झाल्यामुळे यंदा निकालही अपेक्षेपेक्षा लवकर म्हणजेच मे महिन्यात जाहीर करण्यात येणार आहे. सध्या उत्तरपत्रिका तपासणी अंतिम टप्प्यात असून निकाल प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. दरवर्षीप्रमाणे जूनमध्ये पुढील अभ्यासक्रमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू होत असल्याने यंदा बारावीचा निकाल मे महिन्यातच जाहीर केला जाणार आहे. अद्याप अधिकृत निकाल तारीख घोषित करण्यात आलेली नसली तरी मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात किंवा पंधरा मेच्या सुमारास बारावीचा निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. यंदा पहिल्यांदाच बारावीचा निकाल मे महिन्यात जाहीर होणार असल्याने विद्यार्थ्यांना पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी भरपूर वेळ मिळणार आहे. दहावीच्या निकालाबाबतही माहिती मिळत असून तो सतरा किंवा मे अठरा रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात पाच जिल्ह्यांतील चारशे साठ केंद्रांवर बारावीची परीक्षा पार पडली होती. या विभागातून एक लाख पंच्याऐंशी हजार तीनशे तीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. तर लातूर विभागातील तीन जिल्ह्यांत पंच्याण्णव हजार सहाशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांनी नोंदणी करून दोनशे एकोणपन्नास केंद्रांवर परीक्षा दिली. परीक्षा संपल्यानंतर लगेचच उत्तरपत्रिका शिक्षकांकडे तपासणीसाठी पाठवण्यात आल्या. आठ एप्रिल ही उत्तरपत्रिका जमा करण्याची अंतिम मुदत होती आणि बहुतांश उत्तरपत्रिका त्याआधीच तपासून जमा झाल्या असल्याचे मंडळाकडून सांगण्यात आले.